शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महिला बाल कल्याण प्रकल्प अधिकाऱ्यांना मनोज मोरे, संजय वाल्हे यांचे निवेदन. याबाबत अधिकृत असे की तत्कालीन मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून धुळ्यात देखील मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. परंतु काही महिलांना मे, जून, जुलैपासून लाभ मिळत नसल्याने त्यांचा सर्वे करून या ठिकाणी शासनाने महिला बालकल्याण विभाग मार्फत तपासणी अहवाल सादर करावा अशी शासनाने पत्र पाठवले असून देखील या ठिकाणी महिला बालकल्याण विभागाचे अधिकारी कर्मचारी काम करत नसल्याचा आरोप या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविका काम करण्यास तयार नाही, मग येथील महिला भगिनींना, लाडक्या बहिणींना लाभ कसा मिळेल असा सवाल या ठिकाणी शिवसेनेने उपस्थित केला आहे. तर पैसे मिळत नसतील तर ते या गोष्टीला जबाबदार कोण असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर हजारो संख्येने भगिनी या वंचित असून त्यांना पात्र कसे करता येईल व पात्र करून लाभ द्या अशी मागणी या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली. अन्यथा येत्या आठ ते दहा दिवसात सर्वे न झाल्यास या ठिकाणी भव्य मोर्चा महिला बाल कल्याण विभागाचे प्रकल्प अधिकारी कार्यालयावर काढण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. गेल्या मे महिन्यापासून मे, जून, जुलै या काळामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे महानगरामध्ये त्याचा लाभ मिळालेला नाही आहे. परंतु शासनाने एक पत्र महिला बालकल्याणला या ठिकाणी दिलं होतं की ज्या महिलांना पैसे मिळत नसतील त्यांची पात्र तपासणी करून आम्हाला शासनाला त्या ठिकाणी अहवाल सादर करा. परंतु महिला प्रप प्रकल्प विभागाचे जे महिला विभागाचे जे दोघं कार्यालय आहे या दोघं कार्यालयामध्ये अत्यंत उदासीनता या ठिकाणी आम्हाला दिसून आलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नाहीत आणि जर अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नसतील तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे मिळत नसतील तर याला जबाबदार कोण? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जी कल्याणकारी योजना महिलांना चालू केलेली आहे, या योजनेमुळे जो सन्मान निधी पंधराशे रुपये ज्या आमच्या महिला भगिनींना मिळतो त्या पंधराशे रुपयामुळे त्यांना जीवनाचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि महानगरामध्ये हजारो भगिनी त्या ठिकाणी वंचित राहत आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ज्या काही अडचणी असतील त्याचा सर्वे करा आणि ज्या पात्र आमच्या भगिनी असतील त्यांना त्या ठिकाणी पात्र करून या ठिकाणी योजनेचा लाभ द्या. आठ ते दहा दिवसामध्ये जर यांनी सर्वे पूर्ण करून शासनाला अहवाल जर नाही दिला तर या दोघं कार्यालयावर या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, हे काही म्हणजे प्रतिष्ठेचा विषय नाही आहे, हा गोरगरिबांच्या रोजीरोटीचा पोटाचा प्रश्न आहे. त्यांच्यासाठी आपल्याला सर्वांना भांडावंच लागेल. दत्त मंदिर ते नागोबारी परिसरातले जे काही भाजी विक्रेते होते त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली, सगळ्यांचीच झालेली आहे. ज्यांचा रोजगार बंद झाला आहे त्या सर्वांनाच अडचणी आहेत. त्या लोकांनी ज्यावेळेस शिवसेना कार्यालयात येऊन आमच्याकडे त्यांची कैफियत मांडली तर आम्ही तात्काळ प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं. पोलीस प्रशासन असेल म्हणजे एस पी साहेब असतील किंवा महापालिका आयुक्त असतील यांच्या लक्षात आणून दिलं की ज्या पद्धतीने हे बंद केलेलं आहे, कुठल्याही आपल्याकडे ठोस उपाययोजना नसताना हे तुम्ही जर बंद करून टाकलं तर ह्या लोकांच्या घरामध्ये चूल पेटणं मुश्किल होऊन जाईल. म्हणून मग आम्ही ते त्यांना विनंती करून त्यांना समजावून शिवसेनेच्या भाषेमध्ये सांगून आम्ही त्या साक्री रोडवाले आणि दत्त मंदिरवाल्यांना तो त्यांचा व्यवसाय पुनर्चालू करून दिलेला आहे. ते अत्यंत खुश आहेत आणि त्यांचा व्यवसाय देखील चालू झालेला आहे, समाधानी आहेत. त्यांनी रोडावर बसावं ही आमची भावना नाही. शहराला अतिक्रमणाचा विळखा व्हावा याच्यात आमच्याला आम्हाला काही रस नाही. शहर अतिक्रमणमुक्त झालं पाहिजे, आम्ही या भावनेशी आहोत. परंतु तुमच्याकडे काही ठोस उपाययोजना नसेल आणि तुम्ही जर अतिक्रमणाच्या नावाने चालू रोजीरोटी कोणाची बंद करत असाल आणि कोणाची चूल तुम्ही जर ती बंद राहत असेल, चूल पेटणार नसेल, कोणाच्या तोंडातले घास आपण पळवणार असू तर आपल्या इतके पापी आणि नालायक कोणीच नाही. त्याच्यामुळे आमची विनंती अशी राहील सर्वांना, ज्यांना कोणाला वाटतं, समजा आमदार साहेबांना काय वाटत असेल, त्यांनी जर सांगितलं की बाबा ते त्यांना तिथं बसावंच लागेल तर त्यांनी त्याच्यासाठी काही उपाययोजना केल्या पाहिजेत. फक्त काहीतरी आपल्याला वाटतं म्हणून तिथं लोकांनी जावं आणि त्यांनी तिथं बसावं, त्यांचा व्यवसाय होत नाही का होत नाही त्याच्यावर त्यांनी उपाययोजना केल्या पाहिजे. त्यांना काही सुविधा तिथं उपलब्ध करून देता येतील का ते बघितलं पाहिजे, ओटे दिले पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही इथं बसा, आम्ही तुमच्यासाठी कायमचं इथं व्यवस्था करून देतो. एकदम चांगली व्यवस्था नवरंग पाण्याच्या टाकीच्या पुढे म्हणजे माझ्या हायस्कूलच्या समोर जे ग्राउंड होतं त्या ग्राउंडवर अतिशय चांगली व्यवस्था होती. सर्व अत्यंत खुशीने होते, पोट भरून खात होते, चांगला व्यवसाय सर्वांचा होत होता. परंतु ती कोणत्या धनदांडग्याच्या घशामध्ये ती जागा कोणी घातली याचा हा संशोधनाचा जरी विषय असला तरी देखील हा त्या हातगाडीवाल्यांवर झालेला अन्याय आहे. म्हणून जर आपल्याला वाटतं हे नवरंग पाण्याच्या टाकीवर त्यांनी व्यवसाय करावा तर त्यांना सुविधा उपलब्ध करून द्याव्या. आणि आमदार साहेबांना आमची विनंती आहे, अशी भाषा आपल्याला शोभत नाही. जर तुम्ही असं म्हणत असाल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की कोणता पुढारी येतो आणि कोणता पुढारी तिथं त्यांना मदत करतो, ते जर त्यांना म्हणणं असेल तर आमदार साहेबांना सांगून द्या की ही शिवसेना पुढारी बिडारी काही पाहत नाही. सर्वसामान्य माणसाला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस समोर किती पण तुर्रम खान मोठा असला तरी ही शिवसेना त्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहील आणि त्याला तिथेच व्यवसाय करायला लागेल. मग आम्ही बघू का कोण तिथं येतो आणि कोणत्या लोकांना तिथून हुसकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.